सुनावणीला सुरुवात झालेली आहे. सत्र न्यायालयाच्या निकालाविरोधात कोकाटेंनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे आणि थोड्याच वेळात या सुनावणीला सुरुवात होते आहे. न्यायमूर्ती आर एन लड्ढा यांच्या एकलपीठासमोर ही सुनावणी सुरू झालेली आहे. या क्षणाची महत्त्वाची गोष्ट, Manikrao Kokate यांच्या याचिकेवरच्या सुनावणीला आता सुरुवात झालेली आहे. सत्र न्यायालयाच्या निकालाविरोधात कोकाटेंनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे आणि या सुनावणीला आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ही सुनावणी अतिशय महत्त्वाची आहे. या सुनावणीमध्ये कोकाटेंना अटकेपासून दिलासा मिळतो का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. जर असा दिलासा मिळाला तर तो कोकाटेंसाठी फार महत्त्वाचा निर्णय ठरू शकतो. मात्र जर दिलासा मिळाला नाही तर मात्र कोकाटेंच्या अटकेची शक्यता अधिक वाढणार आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी सूरज सध्या आपल्या सोबत आहेत. सूरज, सुनावणीला सुरुवात झाल्याचं कळतंय, काय अपडेट्स आहेत?
मिळते. एकीकडे शिक्षेसाठी स्थगिती मागण्याकरता कोर्टात याचिका Manikrao Kokate यांनी दाखल केलेली आहे आणि दुसरीकडे Manikrao Kokate जे आहेत ते आता सध्या लीलावती रुग्णालयामध्ये दाखल झालेले दाखल झालेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्कीच अमोल, या ठिकाणी सत्र न्यायालयाकडनं जी निर्णय देण्यात आलेला आहे त्याविरोधात कोकाटे यांच्या वकिलांकडनं हायकोर्टात धाव घेण्यात आलेली आहे. सुनावणीला देखील सुरुवात झालेली आहे. प्रामुख्याने या सुनावणीमध्ये जर आपण पाहिलं तर जी याचिका करण्यात आलेली आहे त्यामध्ये या सत्र न्यायालयाच्या निकालाविरोधात एक भूमिका द्यावी उच्च न्यायालयाने आणि दुसरीकडे म्हणजे जो काही एन बी टी वॉरंट हा घेऊन आलेले आहेत त्या न्यायालयाकडनं त्यावरती देखील स्थगिती द्यावी.
त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांच्यावरती एन्जिओप्लास्टी देखील करण्यात आलेली असल्याचं कळतंय. आणि दुसरीकडे सगळं अटक वॉरंट जे आहे ते Manikrao Kokate यांच्या विरोधात पोलिसांनी काढलेलं होतं आणि तो अटक वॉरंट घेऊन पोलीस जे आहेत ते आता लीलावती रुग्णालयामध्ये कालच दाखल झालेले होते, परंतु त्यांची प्रकृती ठीक नसल्या कारणामुळे त्यांना अटक जी आहे ती करण्यात आलेली नाही.
या दोन प्रमुख मागण्यांवरतीच प्रामुख्याने ही सुनावणी होणार आहे. एन बी डब्ल्यू इश्यू केल्यानंतर नाशिक पोलिसांचं पथक हे काल लीलावती रुग्णालयात दाखल झालं होतं.
परंतु आता लीलावती रुग्णालयाकडनं देखील चार वाजता मेडिकल बुलेटिन जे आहे ते जाहीर केलं जाणार आहे.
त्या ठिकाणी डॉक्टरांचा न्यायवैद्यक अहवाल हा देखील त्यांच्याकडनं घेण्यात आलेला आहे.
या सगळ्या मेडिकल बुलेटिनमध्ये काय त्यांची वस्तुस्थिती त्यांच्या आजारपणाच्या संदर्भात असणार आहे, त्यांच्या प्रकृती संदर्भात असणार आहे, हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
त्याचबरोबर पुढील नेमके उपचार काय होणार आहेत या संदर्भातली माहिती देखील या ठिकाणी पोलिसांकडनं घेण्यात आलेली आहे आणि त्यानंतरचा पुढचा निर्णय होणार आहे. मात्र या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्यामध्ये एन बी टी वॉरंट आणि या स्थगिती संदर्भातला कुठलाही एक हस्तक्षेप नाहीये.
परंतु आता आता मात्र न्यायमूर्ती लड्डा यांच्यासमोर ही सुनावणी जी आहे Manikrao Kokate यांच्या शिक्षेच्या संदर्भातली सुनावणी जी आहे ती सुरू झालेल्याचं पाहायला मिळत आहे.
त्यामुळे जरी न्यायालयाने निर्णय दिला तरी या निर्णयानंतर या एन बी टी वॉरंटबद्दल उच्च न्यायालय काय निर्देश देतं हे महत्त्वाचं आहे आणि त्या आधारावरतीच या संदर्भात पुढील कारवाई होणार आहे.
Manikrao Kokate यांच्या वतीनं ॲडव्होकेट उज्ज्वल निकम जे आहेत ते सध्या आता युक्तिवाद करताना आपल्याला पाहायला मिळतील. नॉन बेलेबल वॉरंट जे आहे ते आधीच जारी करण्यात आलेलं आहे, पण ते अद्यापपर्यंत झालेले नाही.
त्याचबरोबर ती न्यायवैद्यक जे अहवाल आहे यामध्ये नेमकी उपचारासंदर्भात काय माहिती येते हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे.
युक्तिवाद जो आहे तो सरकारी वकील करताना पाहायला पाहायला मिळत मिळत आहे.
आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात कोकाटेंचे कार्यकर्ते हे देखील कोर्ट परिसरात दाखल झालेले आहेत, कोर्टात देखील उपस्थित आहेत.
खरं तर सरकारी वकिलांकडनं कोर्टात दावा केला जातोय की नॉन बेलेबल वॉरंट होतं आणि नॉन बेलेबल वॉरंट असताना देखील ते आतापर्यंत खरं तर सरेंडर झालेले नाहीत.
त्यामुळे सर्व सर्वच लक्ष या हाय व्होल्टेज एकूणच सुनावणीकडे असणार आहे.
असा युक्तिवाद जो आहे तो कोर्टासमोर सरकारी वकिलांकडनं करण्यात येतोय.
एकूणच या संपूर्ण प्रकरणात जर आपण पाहिलं तर Manikrao Kokate यांना राजीनामा द्यावा लागला होता.
मंत्री Manikrao Kokate या प्रकरणामध्ये Manikrao Kokate यांचं मंत्रिपद सुद्धा गेलेलं आहे.
एकोणीसशे पंच्याण्णवचं हे प्रकरण आहे. शासकीय ज्या सदनिका आहेत त्या मध्ये गैरव्यवहार केल्याप्रकरणी हा संपूर्ण खटला आहे एकोणीसशे पंच्याण्णव पासून सुरू होता आणि त्यामध्ये जेव्हा दोन निर्णय आले त्या दोन निर्णयानंतर हायकोर्टात धाव घेण्यात आलेली आहे.
Manikrao Kokate यांनी आपला राजीनामा अजित पवारांकडे सोपवलेला होता. ajit pawar यांनी मात्र शुक्रवारपर्यंत वाट बघायचा प्रयत्न केला, परंतु या सगळ्या मंत्री या सगळ्या प्रकरणामध्ये दबाव कुठेतरी वाढत गेला आणि त्यानंतर अजित पवारांनी जो आहे तो Manikrao Kokate यांचा राजीनामा स्वीकारला आणि तो काल
त्यामुळे आजचा जो निर्णय आहे हा कोर्टाचा काय असणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागणार आहे. अमोल,
सूरज, पुन्हा एकदा आपण समजावून सांगूया, ज्या प्रकारे गेल्या काही तासांमधला घटनाक्रम जर आपण बघितला तर कोकाटे सध्या इस्पितळामध्ये आहेत आणि त्यांच्यावर त्यांची टेस्ट होणार आहे, अँजिओग्राफी होणार आहे अशी माहिती कळते आहे. दुपारी चार वाजता मेडिकल बुलेटिन येणार आहे असं देखील प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कोर्टामध्ये नेमकं काय होतं, कुठल्या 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 शक्यता समोर येत आहेत आणि काय निर्णय लागला तर कोकाटेंची अटक अटळ मानली जाते आहे आणि कुठल्या काय झालं तर कोकाटेंना अटकेपासून तात्पुरता का होईना दिलासा मिळू शकतो, काय काय शक्यता सध्या चर्चेत आहेत?
चेक करून घ्या.
यामध्ये जर प्रामुख्याने सांगायचं झालं तर जो न्यायवैद्यक अहवाल आहे यामध्ये प्रामुख्याने कोकाटे यांची जी प्रकृती आहे या प्रकृती संबंधात काय नेमके त्या ठिकाणी म्हटलं जात आहे की त्यांना किती उपचाराची गरज आहे, त्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे, त्याचबरोबर ती श्वास घेण्यास त्यांना त्रास होत आहे आणि यामुळेच अँजिओग्राफी करून त्याच्यानंतर पुढील तपासाची ही दिशा डॉक्टरांकडनं ठरवली जाईल आणि त्या आधारावरती जर का एखादा पेशंट मेडिकल असेल तर त्यावर त्या ठिकाणी त्याला एन बी डब्ल्यू वॉरंट जे अटक वॉरंट आहे ते देऊन त्याला पुढील मुदत ही देखील दिली जाते.
हो हो
दुसरीकडे न्यायालयाकडनं काय निर्देश येतात या संपूर्ण कार्य कारवाई संदर्भात स्थगिती मिळते का, हे दोन ऑप्शन आहेत त्या उच्च न्यायालयात. खरं तर दोन याचिका आहेत, त्यामध्ये एकतर शिक्षेला तरी स्थगिती द्याच, त्याचबरोबर ती जो एन बी डब्ल्यू वॉरंट हा नाशिक जिल्हाधिकारी न्यायालयाकडनं देण्यात आलेला आहे त्याला देखील स्थगिती द्या, या दोन मागण्या प्रामुख्याने करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर ती सरकारी जे वकील आहेत त्यांनी नॉन बेलेबल वॉरंट लादण्यात आल्याची रा, राज्य कर्मचारी कोर्टात माहिती देण्यात आलेली आहे आणि कोर्टात सध्या सरेंडर झाले नसल्याचे देखील सरकारी वकिलांकडनं म्हणण्यात आलेले आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्या गोष्टी लक्षात घेता की न्यायालयाचे निर्देश आहेत की त्यांना पकडून आणा आणि यालाच आता सरकारी वकील म्हणत आहेत की या संदर्भात कोकाटे यांना वारंवार सांगण्यात आलं होतं, मात्र ते स्वइच्छेने हजर झालेले नाहीयेत
निखिला, खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये आता सुनावणी होते. Manikrao Kokate यांना मिळणार का
हो
असं देखील स्पष्टपणे म्हणण्यात आलेलं आहे.
हे देखील पाहणं आताच्या या सुनावणीमध्ये महत्वाचं ठरणार आहे.
त्यामुळे मुख्य सरकारी वकील हे देखील त्या ठिकाणी युक्तिवाद करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
परंतु सरकारी वकील म्हणतात आहेत की नॉन बेलेबल वॉरंट त्यांच्या संदर्भात जारी करण्यात आलेलं होतं, परंतु तो सरेंडर झालेले नव्हते.
कोणताही अंतरिम आदेश देणार देणार कोर्टाकडून हे स्पष्ट करण्यात आलं होतं.
त्याच्यावरती अनिकेत निकम जे Manikrao Kokate यांचे वकील आहेत ते स्वतः युक्तिवाद करतात कोर्टामध्ये.
कोर्टाच्या या न्यायवैद्यक परिस्थितीची माहिती ही देखील आता उच्च न्यायालयात सांगितली जाते की त्यांना नेमका काय त्रास होतोय आणि त्यांच्यावर किती त्या ठिकाणी जे उपचार सुरू आहेत याची माहिती देखील आता कोर्टात सादर केली जाते.
ते म्हणतात की सोमवार किंवा मंगळवारपर्यंत आमच्या या, या सगळ्या प्रकरणात दिलासा देण्यात यावा अशी मागणी जी आहे ती त्यांच्याकडनं करण्यात येते.
अमोल,
निश्चितपणे सूरज, जसं तू म्हणालास त्यानुसार दोन मुद्दे आहेत. एक आहे त्यांना जी मूळ न्यायालयाने शिक्षा दिलेली आहे ते शिक्षेला स्थगिती मिळणं आणि दुसरं आहे त्यांच्या विरोधातलं जे अटक वॉरंट आहे त्या त्यांच्या अटकेला स्थगिती मिळते का, या दोन्हीकडे आपलं लक्ष असणार आहे. सूरज, या व्यतिरिक्त तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे जो राजकीय अँगल आहे, उच्च न्यायालयामध्ये नेमकं काय होतं, यानंतर यानंतर बऱ्याचशा गोष्टींवर त्यांच्या राजीनामा धरून इतर अनेक गोष्टींवर त्यांच्या फ्युचरवर, मंत्रिमंडळातील त्यांच्या स्थानावर अनेक गोष्टींवर फायनल शिक्कामोर्तब ज्याला म्हणतो ते देखील आजच्या सुनावणीवर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत, याविषयी सांगा.
दाखल दाखल झालेले आहेत.
या ठिकाणी कोर्टामध्ये समोर जर त्यांना दिलासा मिळाला नाही तर Manikrao Kokate यांना अटक होऊ शकते का, हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच अमोल, जर आपण पाहिलं तर दोन्हीही कोर्टाकडनं कोकाटे यांना जी शिक्षा सुनावलेली आहे त्यामध्ये दोन वर्ष आणि दहा हजार रुपये दंड ही शिक्षा जर का लक्षात घेता तर दोन वर्षापेक्षा जास्त जर का शिक्षा असेल तर त्या ठिकाणी तात्काळ लोकप्रतिनिधीला आमदारकीचा देखील राजीनामा द्यावा लागू शकतो.
परंतु सध्या कोर्टामध्ये या सगळ्या या सगळ्या संदर्भातल्या प्रकरणामध्ये आता युक्तिवाद जो आहे तो सुरू झालेला सुरू झालेला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
त्यामुळे कोकाटेंना पुढील त्याच्यानंतर सहा वर्ष देखील निवडणूक लढवता येणार नाहीये. त्यामुळे एकूणच कोकाटेंचं जे राजकीय भविष्य आहे हे देखील या एकूणच सुनावणीवरती अवलंबून आहे. एकूणच म्हणायचं झालं तर धोक्यात आहे. या दोन्हीही कोर्टाकडनं जे निरीक्षण देण्यात आलेले आहे ते कायम ठेवण्यात आले होते आणि त्याच विरोधात यांनी हायकोर्टात धाव घेतलेली आहे. हायकोर्टात आजच्या एकूणच जी शिक्षा सुनावलेली आहे त्याला देखील स्थगिती द्यावी, त्याचबरोबर ते जे एन बी डब्ल्यू वॉरंट म्हणजे अटक वॉरंट जारी करण्यात आलेलं आहे नाशिक न्यायालयाकडनं त्याला देखील स्थगिती द्यावी अशी प्रमुख मागणी ही त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याचबरोबर ती ज्या पद्धतीने कोकाटे हे रुग्णालयात त्या ठिकाणी उपचार घेत आहेत या न्यायालयीन जी वैद्यकीय अहवाल आहे याचा देखील एक दाखला हा त्या ठिकाणी दिला जातो आहे की त्यांच्यावरती या संपूर्ण प्रकरणानंतर एका उच्च रक्तदाबाचा जो त्रास त्यांना होत आहे त्या आधारावरती त्यांच्या उपचार सुरू आहेत आणि याचे देखील दाखले देऊन न्यायालयाकडनं आता ते संपूर्णतः या संपूर्ण गोष्टी समोर ठेवून त्या ठेवल्या जात आहेत आणि त्यानंतर आता न्यायालय पुढे काय निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे एकीकडे अटकेची टांगती तलवार आहे तर दुसरीकडे एकूणच राजकीय भवि भवितव्य जे आहे हे देखील पणाला लागलेलं आहे. या एकूणच आजच्या निकालानंतर काय निर्देश येतात त्यावरती पुढील सगळ्या गोष्टी अवलंबून राहणार आहेत.
निश्चितपणे सूरज, आपण बघतो आहोत की यापूर्वीपासून सुद्धा हे प्रकरण अनेकदा समोर आलेलं आहे. त्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील झालेली होती, मात्र प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि वरच्या न्यायालयामध्ये प्रकरण गेलेलं आहे. अशा प्रकारची कारणं देत अद्यापर्यंत कोकाटे मंत्रिमंडळामध्ये टिकून होते, मात्र आता मात्र त्यांना हा धक्का बसलेला आहे. त्यामुळे त्यांचा राजीनामा, त्याची औपचारिकता जरी बाकी असली तरी सुद्धा त्यांनी राजीनामा दिल्याचं कळत आहे. या आजच्या सुनावणीवर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असणार आहेत. मात्र हे जे नेमकं प्रकरण आहे याविषयी आपण प्रेक्षकांना माहिती देऊया की हे नेमकं प्रकरण काय होतं आणि कुठले कुठले महत्त्वाचे टप्पे होते ज्याच्या शेवटाकडे आता आपण म्हणतो की मंत्रिपद जाणं, मात्र ह्याच्या आधी नेमकं काय काय घडलेलं आहे गेल्या काही वर्षात.
नक्कीच अमोल, जर सांगायचं झालं तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मुख्यमंत्री कोट्यातून अल्पसंख्याकांची घरं ही त्या ठिकाणी कोकाटे आणि त्यांच्यासोबत असलेले त्यांचे बंधू आणि इतर आरोपींनी चार घरं ही त्या ठिकाणी मिळवल्याचा त्यांच्यावर आरोप करण्यात आला होता.
हो
या आरोपानंतर हे संपूर्ण प्रकरण नाशिक दंडाधिकारी न्यायालयात गेलं होतं. दंडाधी न्यायालय दंडाधिकारी न्यायालयात अनेक सुनावण्या झाल्यानंतर त्यावरती दोन वर्ष आणि दहा हजार दंड असा आकारण्यात आला होता. यालाच तिकडे नाशिक सत्र न्यायालयात देखील कोकाटेंच्या वकिलांनी चॅलेंज केलं होतं. या संपूर्ण सुनावणी ही पुन्हा सत्र न्यायालयात झाली. सत्र न्यायालयाने देखील त्याच निर्णयावरती शिक्कामोर्तब करत तो निर्णय तसाच कायम ठेवला होता आणि त्यानंतरच कोकाटेंच्या अडचणीत एकूणच वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. याआधी जर पाहिलं तर विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी कोकाटे हे ज्यावेळी मोबाईलवरती गेम खेळत होते यावरनं देखील राजकीय टीका टिप्पणी झालेली होती, विरोधक आक्रमक झाले होते आणि त्यानंतरच हा हे जे प्रकरण बाहेर आलं त्यामुळे त्यांच्या अडचणीत प्रामुख्याने वाढ झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. एकूणच या संपूर्ण प्रकरणात ज्यावेळी सत्र न्यायालयाकडून नाशिकच्या सत्र न्यायालयाकडून दंडाधिकारी न्यायालयाने जो नि, दिलेला निकाल आहे हा कायम ठेवला, त्याच्यानंतर त्यांच्या अडचणीत वाढ झाल्या आणि त्यामुळेच कुठेतरी जी दोन वर्ष आणि दहा हजार रुपये दंड ही जी शिक्षा सुनावली, यामुळेच जी शिक्षा सुनावल्यानंतर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना अशा महत्त्वाच्या पदावरती राहता येत नाही, त्यामुळेच मुख्यमंत्र्यांकडनं त्यांचा जो राजीनामा आहे हा घेतला गेला आणि त्यामुळेच त्यांची त्या ठिकाणी गच्छंती झाली.
न्यायमूर्ती लड्डा यांच्या समोर हे Manikrao Kokate यांच्या याचिकेवरती सुनावणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या सगळ्या प्रकरणामध्ये Manikrao Kokate यांना शिक्षेच्या संदर्भात दिलासा मिळेल सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो याचिकेच्या निमित्ताने उपस्थित होताना पाहायला मिळतोय. एकोणीसशे पंच्याण्णवचं हे सगळं प्रकरण आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ज्यावेळेस Manikrao Kokate हे पहिल्यांदा आमदार झाले त्यावेळेस दहा टक्के कोट्यातून मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या दहा टक्के कोट्यातून सदनिका घेत असताना त्यांनी खोटी कागदपत्र जी आहेत ती दाखवल्याचा त्यांच्यावरती आरोप होता आणि याच आरोपाखाली ही त्यांच्यावरती कोर्ट केस जी आहे ती टाकण्यात आलेली होती.
यानंतर जर आपण पाहिलं तर एकूणच जे नाट्यमय घडामोडी घडल्या, कारण संपूर्ण महाराष्ट्राचं नाशिकचं या संपूर्ण प्रकरणाकडे लक्ष होतं, कारण Manikrao Kokate हे जवळपास चार टर्म आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि अजितदादांच्या एकदम जवळचे आमदार हे देखील म्हणून ते ओळखले जातात, नेते म्हणून ओळखले जातात.
त्यावेळेस माजी मंत्री तुकाराम दिघे यांनी त्यांच्याकडे याचिका दाखल केलेली होती आणि या सगळ्या याचिके याचिकेच्या संदर्भात तालुका न्यायालयामध्ये त्यांना शिक्षा जी आहे ती ठोठावण्यात आली आणि ती या सगळ्या शिक्षेच्या संदर्भात त्यांनी जिल्हा सत्र न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती आणि जिल्हा सत्र न्यायालयाने देखील या सगळ्या याचिकेवरती सुनावणी घेत Manikrao Kokate यांच्यावरती शिक्षा जी आहे ती कायम ठेवलेली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
त्यामुळे या संपूर्ण घडामोडी जर आपण लक्षात घेतल्या तर याच्यानंतर ते रुग्णालयात दाखल झाले, त्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास झाला होता असं देखील सांगितलं गेलं. त्याचबरोबर ती श्वास घ्यायला त्रास होतोय आणि त्याच्यानंतर नाशिक पोलिसांकडनं जे बजावण्यात आलेलं जे वॉरंट होतं न्यायालयाकडनं, त्यानंतर नाशिक पोलीस हे काल रात्री उशिरा लीलावती रुग्णालयात दाखल झाले.
या सगळ्या शिक्षेच्या संदर्भात स्थगिती करता Manikrao Kokate यांच्याकडनं बुधवारी जी आहे ती मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि या सगळ्या याचिकेवरती तातडीने सुनावणी घेता येणार नाही असं मुंबई हायकोर्टाकडनं सांगण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर दोन दिवसानंतर आज शुक्रवारी या सगळ्या याचिकेवरती सुनावणी जी आहे ती न्यायमूर्ती लड्डा यांच्या समोर होताना सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे.
लीलावती रुग्णालयात त्यांनी जर आपण पाहिलं तर डॉक्टर डॉक्टर देवरे, कुलदीप देवरे यांचा स्टेटमेंट घेतलं की त्यांच्यावर नेमके काय उपचार करण्यात आलेले आहेत, त्याचबरोबर ती भविष्यात त्यांना काय उपचाराची गरज लागू शकते, याचबरोबर ती न्यायालयात उत्तर देण्यासाठी रुग्णालय प्रशासनाकडनं जे हमीपत्र असतं की या संदर्भातली दिलेली माहिती ही खरी आहे हे देखील न्यायालय तिकडनं रुग्णालय प्रशासनाकडनं लेखी स्वरूपात घेण्यात आलेला आहे.
या सगळ्या याचिकेमध्ये हे Manikrao Kokate यांच्याकडनं खरं तर रवींद्र कदम जे ज्येष्ठ वकील आहेत त्यांच्याकडनं हा युक्तिवाद जो आहे Manikrao कोकाटेच्या बाजूने युक्तिवाद जो आहे तो कोर्टामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतो.
त्यामुळे एकूणच आता अँजिओग्राफी संदर्भातला जो अहवाल आहे की अँजिओग्राफी ही करावी लागणार की ना नाही करावी लागणार या संदर्भातला अहवालाची वाट नाशिक पोलीस बघत आहेत.
रवींद्र कदम हे सगळं प्रकरण जे आहे ते न्यायमूर्ती लड्डा यांना समजावून सांगताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
मात्र दुसरीकडे परत मी एकदा सांगतो की एन बी डब्ल्यू वॉरंट आणि त्याचबरोबर ती या शिक्षेला स्थगिती हे दोन्ही प्रकरणाला आता उच्च न्यायालयात चॅलेंज करण्यात आलेलं आहे.
खरं तर हे सगळं या सगळ्या प्रकरणावरती अवलंबूनच Manikrao Kokate यांची अटकेची अटकेची संपूर्ण प्रक्रिया असणार आहे. परंतु Manikrao Kokate यांची प्रकृती स्थिर नसल्यामुळे ते आता सध्या लीलावती रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत.
त्यामुळे एकूणच या संपूर्ण प्रकरणात आता काय नेमके निर्देश देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
ज्यावेळेस जिल्हा सत्र न्यायालयाचा शिक्षा कायम ठेवण्याचा निर्णय समोर आला त्यावेळेस मात्र त्यांच्या विरोधात अटक वॉरंट जे आहे ते जारी करण्यात आलेलं होतं आणि ते अटक वॉरंट घेऊन नाशिक पोलीस जे आहेत ते लीलावती रुग्णालयात काल दाखल झाले होते.
त्याचबरोबर ती पुढच्या काही वर्षात जर का मिळकत वाढ होत असेल तर घर परत करण्याची कोणती प्रावधान कायद्यात नाही असं देखील स्पष्ट केलेलं आहे न्यायालयामध्ये.
परंतु त्यांची प्रकृती प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे त्यांना ही अटक जी आहे ती करण्यात आलेली नव्हती.
आर्थिक परिस्थिती ही बदलत असते, याचबरोबर ती त्र्याण्णव चौऱ्याण्णव वर्षामध्ये वार्षिक मिळकत ही पस्तीस हजार झाली होती असा युक्तिवाद हा देखील करण्यात आलेला आहे.
परंतु पोलिसांनी रुग्णालय प्रशासनाकडनं त्यांच्या प्रकृती संदर्भात संपूर्ण माहिती सुद्धा घेतलेली आहे.
एकूणच रवी कदम जे त्यांचे वकील आहेत ते एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये घरांसाठी केलेल्या अर्जाची प्रत ही देखील न्यायालयात स्पष्ट करण्यात आलेली आहे.
आज सकाळी देखील त्यांच्यावरती एन्जिओग्राफी करण्यात येणार असल्याचं रुग्णालयाकडनं स्पष्ट करण्यात आलेलं होतं. Manikrao Kokate यांच्या प्रकृतीच्या संदर्भात आता चार वाजता बुलेटिन देखील निघणार आहे.
विरेक सेक्शन्स घरासाठी केलेल्या अर्जाची प्रत ही देखील न्यायालयामध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि अर्ज करताना बारा महिन्याच्या म्हणजे सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वदच्या मिळकतीचा दाखला देणं हे देखील आवश्यक होतं, हे देखील स्पष्टपणे न्यायालयात म्हणण्यात आलेलं आहे.
त्या मेडिकल बुलेटिनमध्ये डॉक्टरांकडनं काय महत्वाचं सांगण्यात येते ते देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु आता सध्या हायकोर्टामध्ये न्यायमूर्ती लड्डा यांच्या समोर Manikrao Kokate यांच्या याचिकेवरती जी आहे ती सुनावणी होताना पाहायला मिळते.
त्यामुळे मिळकतीची पडताळणी करून पात्र ठरवण्यात आल्याचा जो युक्तिवाद आहे हा कोकाटेंच्या वकिलांनी
कोर्ट सांगण्यात येतं नॉन बेलेबल वॉरंट होतं आणि त्या नॉन